धुळ्यात गुजरातच्या ठेकेदाराने मल निस्तारण योजनेच्या कामासाठी धुळ्यात विविध भागात खड्डे खोदले आहे. मात्र खोदलेले खड्डे व्यवस्थित न बुजल्याने संतप्त झालेल्या सामाजिक कार्यकर्त्यांनी नेहरू चौकात मजीप्रा, गुजरातचा ठेकेदार व मनपा प्रशासनाच्या अनागोंदी कारभाराविरोधात प्रतिकात्मक अंत्ययात्रा काढत निषेध नोंदवला आहे. शहराला खड्डेमुक्त न केल्यास आणखी तीव्र आंदोलन करण्याचा इशारा आंदोलनकर्त्यांनी दिला आहे. या अनोख्या आंदोलनाने धुळे शहराचे लक्ष वेधून घेतले होते. वाडी भोकर रोडवरील उत्तरमुखी मारुती मंदिरापासून ते एकविरा देवी गेटपर्यंत मलनिस्सारण योजनेमुळे मोठ्या प्रमाणात खड्ड्यांचे साम्राज्य निर्माण झालं आहे. त्यामुळे नागरिकांना खड्ड्यातूनच मार्गक्रमण करावं लागत आहे. त्यामुळे नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. या भागात कॉलेज, हॉस्पिटल, बाजारपेठ असल्याने अनेक नागरिकांचे या खड्ड्यातूनच प्रवास होत आहे. महाराष्ट्र जीवन प्राधिकरण, गुजरातचा ठेकेदार व मनपा प्रशासनाला वारंवार तक्रारी करूनही खड्डे न बुजल्याने संतप्त झालेल्या सामाजिक कार्यकर्त्यांनी संबंधित यंत्रणेची प्रतिकात्मक अंत्ययात्रा काढत निषेध नोंदवला आहे. याप्रसंगी सामाजिक कार्यकर्त्या प्रभा परदेशी, ॲडव्होकेट प्रवीण कुमार परदेशी, किशोर चौधरी, बलराम परदेशी, दुर्गेश गोपाळ, शुभम परदेशी, प्रकाश कोळकर, पद्मा जाधव, यश सैंदाने यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शिवाजी रामदास परदेशी. आज आम्ही जे आंदोलन केलेलं आहे, मागील 3 वर्षापासून वाडी भोकर रोड आणि वडेल रोडची समस्या आम्ही सतत जीवन प्राधिकरण धुळे महानगरपालिकेकडे मांडत आहे. तरी पण त्यांचा निर्लज्जपणा इतका आहे की आमचं दुर्भाग्य बघा, बाप्पाचं आगमन या खड्ड्यांमधून झालेलं आहे. इतका दुर्दैवी प्रकार झालेला आहे ना, बाप्पांचं आगमन पण झालं, विसर्जन पण खड्ड्यात झालं. आणि या रोडातून सर्वात जास्त कॉलेजेस आणि हॉस्पिटल आहे. दिवस रात्र इथे कमीत कमी दिवसातून 25 ते 50 ॲम्ब्युलन्स जातात आणि अनेक लोकांचे जीव या रस्त्यावर गेलेले आहेत. दोन MN पटेलने जो टेंडर घेतलेला आहे मल निस्तारांचा, त्याच्यात दोन लोक गोरगरीब मजुरांचा मृत्यू झालेला आहे, तरी यांना लाजा वाटल्या नाही. आणि आम्हाला मागे 28/5/2025 रोजी जीवन प्राधिकरणने 27/5चं आम्ही पोकलँडवर चढून आंदोलन केलं होतं. त्याच्यामुळे त्यांनी तेवढा उत्तरमुखीचा भाग बांधला. वास्तविक त्यांनी आम्हाला लिखितमध्ये सांगितलं होतं की हा रोड आम्ही करून देऊ. फोनवर पण त्यांचं माझं बोलणं झालं होतं. वारंवार आंदोलन करून आम्हाला नाईलाजास्तव आज त्यांची तिरडी काढावी लागली. पैशाअभावी एकाच तिरडीमध्ये तीन लोकांना आम्हाला दफन करावं लागलं, अग्निडाग द्यावा लागला त्यांना रॉकेल टाकून, की कमीत कमी जनाची मनाची त्यांना काहीतरी वाटेल. आणि आमच्या या रोडाचं 8 दिवसात त्यांनी व्यवस्थित आम्हाला कॉन्क्रीट रोड करून नाही दिला संबंधित अधिकारी कर्मचाऱ्यांनी, तर या तिरड्या त्यांच्या दारातच मी प्रत्येक तिघी लोकांच्या दारावर काढेल, ही त्यांनी दक्षता घ्यावी. आणि सर्व जे पण जबाबदार असेल ते सर्व धुळे महानगरपालिका जीवन प्राधिकार संबंधित कर्मचारी अधिकारी जबाबदार राहतील, याची नोंद घ्यावी.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.